पिंड ब्रह्मांडी रचना उत्पत्ती मूळ अक्षरात खटका, मूळ अक्षरात खटका खटका. पाचाचे सात छत्तीस झाले गुरुपदी हादका. हा पाचाचे सात छत्तीस झाले गुरुपदी. आता पाचाचे म्हणजे पाच तत्व, पृथ्वी, आकाश, जल, वायू आणि अग्नी. पाच तत्व निर्माण झाले. करता करविता तो मूळ अनादीचा सिद्ध असणारा, आचळ अमळ आढळ निराकार निर्गुण अव्यक्त अविनाशी. धर्म कोणता असू द्या, कुराण ते सांगतं, गीता ते सांगते आणि बायबलही ते सांगते. तो अनादीचा सिद्ध एक जगनियंत अनंत कोटी ब्रह्मांड नायक अर्थात अल्लाह. त्यानं निर्माण तत्व केले पाच, पृथ्वी, आकाश, वायू, जल आणि अग्नी. पाच तत्वाचा सृष्टीचा विस्तार करताना सप्तधातूचा पिंड, धातू सात, अस्थि, मांस, रोम, शिरा, चर्म आणि गुद. अस्थि, मांस, रोम, शिरा, चर्म, गुद, सात धातूचा पिंड तयार झाला. छत्तीस गुणाचा. छत्तीस गुणाचा म्हणजे प्रत्येक तत्वानं शरीरासाठी स्वतंत्र असे पाच गुण दिलेले आहेत. उदाहरणार्थ पृथ्वी तत्व, पृथ्वी तत्वानं स्वतंत्र पाच गुण दिले. पृथ्वीच्या अस्थि, मांस, रोम, शिरा आणि चर्म. वायू तत्वाचं चलन, वलन, धावन, आकुचन आणि विकसन. आपतत्वाचं लाळ, मूत्र, मदन, आसव आणि मेघ. तेज तत्वाचे श्रुधा, तृषा, निद्रा, आळस आणि जांभाई. तत्व कोणतं राहिलं?
आप झालं, वायू झालं, तेज झालं, आकाश. आकाशाचे राग, द्वेष, चिंता, लोभ आणि भय. पाचा पाचा पंचवीस. घाटीच्या खाली पाच कर्मेंद्रियांच्या ठिकाणी काम करणारे पाच पाहुणांची नावं प्राण, अपान, व्यान, उदान, समान. घाटीच्या वर ब्रह्मांडामध्ये काम करणारे कर्मेंद्रियाच्या ठिकाणी जे पाच वायू नाग, कुर्म, कुरकल, देवदत्त आणि धनंजय. पंचवीसामध्ये दहा मिळवले पस्तीस. छत्तीसावं प्रेम तत्व अर्थात आत्मतत्व. आणि म्हणून आत्मज्ञानी गणपत बाबा लिहितात, पिंड ब्रह्मांड रचना उत्पत्ती मूळ अक्षरात घटका पाचाचे सात छत्तीस झाले गुरुपदी हादका.
जोराने केली का?
असा पिंड आईच्या कुशीमध्ये स्त्री असो नाहीतर पुरुष असो त्या विधात्यानं निर्माण केला. ईश्वरानं केली कळा, ईश्वरानं केली कळा, मेंदू मध्ये नव्हे अर्थ लटका, मेंदू मध्ये नव्हे अर्थ लटका लटका. आज तुमच्या माझ्या हाताच्या बोटाच्या अंगठ्या एवढाच पिंड आईच्या कुशीत त्या विधात्यानं निर्माण केला. आणि अंगठ्या एवढ्या मुशीला आईच्या कुशीत ज्यानं
कोण भैया भाई?
हात पाय नाक डोळे कान बुद्धी वाचा आणि दामुख एवढ्या डोळ्यातल्या बाहुलीत अख्ख जग बघायची ज्यानं लाईट दिली, फोकाट लाईट दिली.
पण बारक्याने
मग वाचा कशी बोलते, डोळे कसे पाहतात, कान कसे ऐकतात? काटा पायाला टोचतो, त्याच्या वेदना पायाला होत नाही, संवेदना मेंदूला कळतात. मेंदू डोळ्याला फरमान करतो, हाताला फरमान करतो. खाली काटा टोचलेला आहे, पायाला कळत नाही, परंतु संवेदना मात्र मेंदूला आहे. आणि तो मेंदू इतका सुरक्षित ठिकाणी ठेवायचं काम केलं आणि त्या मेंदूमधून सगळं डेकोरेशन पूर्ण शरीराला, केसाला केसाला मेंदूमधून निघालेला वायरी जोडल्या जातात. आणि म्हणून या ठिकाणी आत्मज्ञानी गणपत बाबा लिहितात, मेंदूमध्ये ब्रह्मरंध्र त्यावर ईश्वर बसला, ईश्वर बसला बसला.
अवघे सूत्र खेळवी नाद हा अनुहाती ठरला.
बहुयुक्तीने बहुयुक्तीने तनु जोडले.
हा अवघे सूत्र खेळवी नाद हा अनुहाती ठरला. अवघे सूत्र खेळवी नाद अनुहाती ठरला. आणि म्हणून या जगाचं प्रत्येक माणसाचं सूत्र हे मेंदूमध्ये आहे. विज्ञानाचा शोध लागतो तो मेंदूमधून लागतो. आणि म्हणून म्हटलं बहुयुक्तीने तनू जोडले त्रिगुणाशी चटका, दोन नळ्या कर्णाशी दोन नेत्राशी दीप वाटला, दीप वाटला वाटला. मेंदूमधून दोन वायरी निघाल्या, कानावर गेल्या, दोन वायरी निघाल्या, नाकावर गेल्या. दोन नळ्या कर्णाशी दोन नेत्राशी दीप वाटला, दोन नळ्या नाशिकी अवघ्याचा मेंदू मध्ये खटला. हा दोन नळ्या नाशिकी अवघ्याचा मेंदू मध्ये खटला. दश इंद्रियाच्या ठिकाणी सूक्ष्म असे जडण त्या विधात्यानं आईच्या कुशीत केली. बाकीचे कुर्म तंतू पाठीच्या मन्यामध्ये शिरले, मन्यामध्ये शिरले शिरले. कुर्म म्हणजे अतिशय सूक्ष्म.
बहात्तर हजार नाड्यांचं नाव.
ब्रह्मरंध्रा म्हणजे मोठा मेंदू आणि माकड हाडापासून असणारा मेरुदंड, त्याला एकवीस मणी आहे आणि एकवीस मण्याच्या पोकळीमधून बाकीचे कुर्म तंतू पाठीच्या मण्यामध्ये शिरले.
मण्यामध्ये शिरले. मूळद्वारातून ऊर्ध्वपंथी नाभिस्थानी ठरले. हा मूळद्वारातून ऊर्ध्वपंथी नाभिस्थानी. मेंदूमधून निघालेले कूर्मतंतू अतिशय सूक्ष्म पाठीच्या मण्याच्या पोकळीमधून खाली मूळद्वार म्हणजे माकड हाड. मूळद्वारातून ऊर्ध्वपंथी माकड हाडा म्हणून ऊर्ध्व म्हणजे परत खाली जाऊन वर शिरले आणि नाभिस्थानी ठरले. नाभिस्थानी म्हणजे बेंबी. म्हणून बेंबीला कवरही चिमटा घेतला तरी चिमटा बसत नाही. आणि म्हणून नाथबाबा गवळणीमध्ये लिहितात, बांधा उखळाला याला बाई, बांधा उखळाला, नंदाचा पोर याला बांधा उखळाला. उखाळ काही बांधायची जागा नाही, परंतु कीर्तनकार हे उखाळ नीट सांगत नाहीत. नाभिस्थान चक्र हे उखळ आहे. म्हणून मूळ द्वारातून ऊर्ध्वपंथी नाभिस्थानी ठरले. मन हुकुम कायदा तयाचा, बहात्तर नाड्या कंद पवन, बहात्तर नाड्या कंद पवन, बहात्तर हजार नाड्या, बहात्तर नाड्या कंद पवन, दश इंद्रिय मुरले, दश इंद्रिय मुरले मुरले, निज नाम येता जाताना कुंडलनीत जिरले.
नुसता मोबाईल त्यांना कळत आहे.
इडा पिंगळा सुषुम्ना पसारा चव्हाटी आटला, चव्हाटी आटला आटला. इडा म्हणजे डावी, पिंगला म्हणजे उजवी, सुषुम्ना म्हणजे दोन्हीचा संगम. हा पवनाचा विषय आहे. चंद्रनाडी, सूर्यनाडी आणि सुषुम्ना नाडी. इडा पिंगला सुषुम्ना पसारा चव्हाटी आटला, अक्षर वाचेत बावन ईश्वर निजनामी झटला. अक्षर वाचेत बावन ईश्वर निजनामी झटला. पहा मन हुकुमना कायदा तयाचा, मना बुद्धीत घुसला, बुद्धीत घुसला. सूर्याक्षर सारथी जीव हा कर्मभूमी फसला. कर्म रहाटी दोन्हीत एकच रंग गटला, एकच रंग गटला गटला. सहा चार अठरा भांडती वात विन मार्गात तुटला. चौदा अर्वना और चैतन्य, चौदा अर्व और चैतन्य तया पार सरुणी, तया पार सरुणी. चौसष्ट अर्व दूर वर्म हे दावलं सद्गुरुनी. हा चौसष्ट अर्व वर्म दूर हे दावलं सद्गुरु. आता हे चौदा आर्व और चैतन्य, भाषा बिकट आहे. अर्थात आपण जर त्याला माग पाहायचं म्हणलं आपल्या बुद्धीप्रमाणे तर चौदा चक्र आणि या चौदा चक्रामध्ये असणारा हा चैतन्याचा खेळ. आणि पुढं सांगितलं चौसष्ट आर्व दूर वर्म दावलं सद्गुरुन. अर्थात पवनाची वाहण्याची क्षमता जी आहे ती शेवटच्या टोकाला म्हणजे चौसष्ट अंगुले, अंगुले म्हणजे नाकाच्या शेंडापासून चौसष्ट बोट अंतरापर्यंत पवनाची म्हणजे श्वासाची गती जात असते. जेवताना पवन वेगळ्या अंगुल्यात आहे, बोलताना पवनाचा वेगळा अंगुली आहे, चालताना वेगळा आहे, आणि मैथून समयी चौसष्ट अंगुल्यापर्यंत पवन जाऊ शकतो. चौसष्ट अर्वा दूरवर हे दावलं सद्गुरूंनी. अमर स्वरूप पाहता गेल्या गेल्या रूपी मिळूनी, गेल्या रूपी मिळूनी मिळूनी जीव देव एका स्वरूपी गेले जिरुनी.
माझ्या रे रामा,
आ जीव देवाचा एका स्वरूपी गेले जिरो. वडगाव आमलीना ठिकाण कवीचा, वडगाव आमली ठिकाण कवीचा, वडगाव आमलीना ठिकाण कवीचा, सावताळ प्रसाद रंग गटला. ए आय वडगाव आमलीना ठिकाण कवीचा, वडगाव आमली ठिकाण कवीचा, सावताळ प्रसाद रंग गटला, सावताळ प्रसाद रंग गटला. गुरु भीमराज गणपत आत्मज्ञानीची तोड मोक्ष मार्ग लुटला.
माझ्या रे रामा.
हा गुरु भीमराज गणपत आत्मज्ञानीची तोड मोक्ष मार्ग लुटला. हा गणपत आत्मज्ञानीशी गुरु प्रसादे प्रेम फुटला. निज निर्गुण दिसता द्वैत भाव संशय मिटला.
ए जलकरे.